नमस्कार. जीवन जीवन ही ईश्वराची देणगी आहे. देवाकडून मिळालेली, ईश्वराकडून मिळालेली मूल्यवान, अनमोल, अमूल्य अशी ही देणगी म्हणजे जीवन होय. म्हणून हे जीवन महत्त्वपूर्ण आहे. हे जीवन मूल्यवान आहे, महान आहे, सुंदर आहे, छान आहे, रंगमय आहे, उल्हासमय आहे, आल्हाददायक आहे. तसेच ते संकटमय आहे, दुःखमय आहे, समस्यामय आहे, भयानक आहे, तेजस्वी आहे, एक भयानक आग आहे, एक ज्वाला आहे. परंतु या जीवनाचा चांगली तडजोड करून, नियोजन करून, चांगल्या गुणाची सांगड घालून, चांगला अर्थ काढून, चांगला सदुपयोग करून, याची पूर्ण सांगड घालून प्रामाणिकपणाने, माणुसकीने जगले तर जीवन सुंदर होते, चांगले होते, रमणीय होते. म्हणून हे जीवन चांगल्या रीतीने जगलं पाहिजे आणि येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा सामना निकाराने, धैर्याने केला पाहिजे. दुःख आले म्हणून पळून जाऊ नये, संकट आले म्हणून, समस्या आल्या म्हणून, अडचणी आली म्हणून पळून जाऊ नये, कठीण परिस्थिती आली म्हणून, बिकट परिस्थिती आली म्हणून, भयानक परिस्थिती आली म्हणून घाबरू नये, भयभीत होऊ नये या खचून जाऊ नये. तर निकाराने, धैर्याने, शहाणपणाने, समजदारीने त्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा सामना करावा. यातच शहाणपण आहे, यातच समजदारपण आहे. जीवन हा एक स्वार्थाचा बाजार आहे. कारण मनुष्याला मिळालेले हे जीवन मनुष्य स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी जगतो. त्याला वाटतं की सर्व काही मलाच मिळावं, सर्व काही मलाच भेटावं, मीच श्रीमंत व्हावा, मीच मोठा व्हावा, माझाच मान वाढावा, माझा सन्मान व्हावा. किती जर त्याला मिळालं तरी त्याचं समाधान होत नाही.
त्याचा स्वार्थ वाढतच जातो, तो जास्तच मतलबी बनतो, तो दुसऱ्याचा विचार करत नाही, इतरांचा विचार करत नाही, चांगुलपणा ठेवत नाही, समजदारपणा ठेवत नाही, समाधान ठेवत नाही, सावधानता ठेवत नाही. लालच आणि हाव याचा तो आहारी जातो, अहंकाराच्या आहारी जातो आणि आपलं जीवन स्वार्थी बनवतो. म्हणून जीवन हे स्वार्थाचा बाजार होय. जीवन हे स्वार्थाचा बाजार होय. कारण मनुष्याला किती जरी मिळालं तरी त्याचा स्वार्थ संपत नाही, त्याचा लालच संपत नाही, त्याची हाव संपत नाही, त्याचा अहंकार संपत नाही. त्याला आणखी पाहिजे असतं, आणखी पाहिजे असतं, आणखी पाहिजे असतं. आणि तो एवढा स्वार्थी बनतो की दुसऱ्याचा थोडंही चांगलं झालेलं या दुसऱ्याची थोडीही प्रगती झालेली त्याला बरी दिसत नाही. दुसऱ्याच्या संपत्तीवर, दुसऱ्याच्या ज्ञानावर, दुसऱ्याच्या सुखावर तो जळतो, त्याला दुसऱ्याचं बरं दिसत नाही. एवढा तो स्वार्थी बनतो. परंतु त्यांना आपणही जगावं, दुसऱ्यालाही जगू द्यावं. कारण तो काही संपत्ती सोबत नेणार नाही आणि त्याला सोबत नेता येणार नाही. ही धन दौलत पैसा ही काही असो सोबत नेता येत नाही. सोबत त्याच्या एक कपडासुद्धा येत नाही, एक साधा कपडासुद्धा त्याच्या सोबत येत नाही. म्हणून त्याने शहाणपणाने समजदारपणाने जीवन जगावं, समाधान ठेवावं, सतर्कता ठेवावी. म्हणून आपलाच फायदा व्हावा, आपणच पुढे जावे, आपल्यालाच पैसा मिळावा, आपलाच मान वाढावा, आपलाच सन्मान व्हावा, आपलाच विकास व्हावा, आपलीच प्रगती व्हावी, असा अतिस्वार्थ ठेवू नये. तर आपल्याबरोबरच दुसऱ्याची प्रगती व्हावी, दुसऱ्याची सुधारणा व्हावी, दुसऱ्याचंही जीवन सुधारावे, दुसऱ्यालाही चांगले दिवस यावेत, दुसराही मजेत असावा, खुशीत असावा, आनंदात असावा, असा विचार त्याने करावा. परंतु असा विचार तो करत नाही. म्हणून जीवन स्वार्थाचा बाजार होय ही व्याख्या सहज होते. तसेच जीवन एक खेळ होय, सुखदुःखाचा रंगमंच होय. जीवन हा एक खेळ आहे. हा खेळ कधी संपेल काही सांगता येत नाही. हा खेळ कायमचा कधी संपेल काही सांगता येत नाही.
म्हणून माणसाने जास्त अहंकार ठेवू नये, जास्त लालच हाव ठेवू नये आणि जास्त मतलबीपणा साधू नये. कारण जीवन हा एक खेळ आहे. हा खेळ कधी संपेल काही सांगता येत नाही. जीवन हा सुखदुःखाचा सिद्धांत आहे, सुखदुःखांचा रंगमंच आहे. कधी सुख येतात तर कधी दुःख येतात, कधी संकट येते तर कधी सुख मिळते, कधी आनंद मिळतो, कधी अनेक समस्या येतात, अनेक अडचणी येतात, तर कधी यश मिळते, प्रगती होते, विकास होतो, आनंद होतो, मौज मजा होते. म्हणून माणसाने या दोन्हीमध्येही समानता ठेवली पाहिजे. सुख आले म्हणून या पैसा धन दौलत मिळाली म्हणून त्याने अहंकार करू नये, त्याने आपला अतिस्वार्थ साधू नये. कारण जसं सुख येतं तसं दुःखही येतं. म्हणून माणसाने अहंकार करू नये, स्वतःला श्रेष्ठ समजू नये, जास्त लालच हाव धरू नये, कपटपणा ठेवू नये, नाटक ढोंगपणा करू नये, कोणाला फसवू नये, कोणाला लुबाडू नये, कोणाचं नुकसान करू नये, कोणावर वाईट नजर ठेवू नये, कोणाच्या बिकट परिस्थितीवर स्थितीवर हसू नये, कोणाचा अपमान करू नये, कोणाचा अनादर करू नये. कारण जीवन हे क्षणभर आहे. म्हणून जीवन हे क्षणभंगूर आहे. म्हणून माणसाने सावधान राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि सुख येवो या दुःख येवो त्याने दोन्हीचाही सामना चांगल्या रीतीने केला पाहिजे. सुख आले तरी तो चांगला राहिला पाहिजे, दुःख आले तरी तो चांगला राहिला पाहिजे. या दुःख आले म्हणून त्याने रडत बसू नये, दुःख आले म्हणून त्याने गाऱ्हाणे गात बसू नये, दुःख आले म्हणून त्याने किरकिरी करत बसू नये, कोणाला दोष देत बसू नये. दुःख येवो या सुख येवो, दोघाचाही त्याने सदुपयोग केला पाहिजे. दुःख आले तर त्याने सहनशीलता ठेवली पाहिजे, ते सहन केलं पाहिजे, त्याचा सामना केला पाहिजे, निकराने धैर्याने सामना केला पाहिजे. कारण जीवन हे सुख दुःखाचा सिद्धांत आहे, सुख दुःखांचा रंगमंच आहे. म्हणून विचार करून पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे त्याने जगलं पाहिजे. जीवन एक रंगीन सुंदर गंगा होय, तर एक काळकुट्ट खुंखार ज्वाला होय. कारण जीवन हे जसे सुंदर आहे, जसे रंगमय आहे, जसे भव्यदिव्य आहे, जसे चांगले आहे, जसे सुंदरात सुंदर आहे, उल्हासमय आहे, रंगदार आहे, तसेच ते दुःखमय आहे, खुंकार ज्वाला आहे, एक काळकुट्ट भयानक जंजीर आहे, एक ज्वाला आहे. म्हणून दोन्हीचाही सामना त्यास करता आला पाहिजे. केवळ केवळ जीवनामध्ये सुखच येत नाही, केवळ यशच मिळत नसतं, केवळ आनंदच भेटत नसतो, केवळ प्रेमच भेटत नसतं, केवळ प्रगती विकासच होत नसतो, या केवळ सुखच भेटत नसतं, या केवळ आनंदच भेटत नसतो, तर आपल्याला दुःखाचा, संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, विरहाचा, भयानक भयानक संकटाचा सामना करावा लागतो. म्हणून जीवन हे एक रंगीन सुंदर गंगा होय, तर एक काळकुट्ट खुंकार ज्वाला होय. जीवन एक हराभरा सागर आहे, तर एक ओजाड ओसाड वाळवंट आहे. जीवन जसं सुखानं, आनंदानं, मजेने, मौज मजेने भरलेला हराभरा सागर आहे, तसंच ते एक ओजाड ओसाड वाळवंट आहे. कारण जर चांगलं वागलं, चांगलं राहिलं, चांगलं बोललं, चांगली कृती केली, चांगला व्यवहार केला, काम कष्ट केले, मेहनत केली, माणुसकी ठेवली, नम्र विनम्र वागलं, चांगुलपणा ठेवला, चांगल्या गुणांनी सांगड घातली, ध्येय ध्यास ठेवला, मेहनत केली, काबाड कष्ट केले, मन सुंदर ठेवले, विचार सुंदर ठेवले, सत्यानं वागले, प्रेम विश्वास ठेवला, सत्यता ठेवली, सर्व बाबतीत सर्व चांगल्या गोष्टीत चांगुलपणा ठेवला, ईश्वराचं नामस्मरण केलं, दुसऱ्यांचा आदर केला, सन्मान केला, तर जीवन एक हराभरा सागर आहे. परंतु जर दुसऱ्याची फसवणूक केली, दुसऱ्याला त्रास दिला, या दुसऱ्याचा अपमान केला, दुसऱ्याचा अनादर केला, दुसऱ्याच्या परिस्थितीवर, बिकट परिस्थितीवर हसले, दुसऱ्याची टिंगल टवाळी केली, दुसऱ्याची निंदा नालस्ती केली, आळसपणा ठेवला, निष्काळजीपणा ठेवला, काम कष्ट केले नाही, दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहिले, कपट ठेवले, दुसऱ्यांचा विश्वासघात केला, प्रामाणिकता ठेवली नाही, माणुसकी ठेवली नाही, अहंकार ठेवला, अतिस्वार्थ ठेवला, कसेही वागले, कसेही बोलले, कसेही राहिले, कसाही व्यवहार केला, मन सुंदर ठेवले नाही, विचार सुंदर ठेवले नाही, ध्येय ध्यास ठेवला नाही, कोणती जाणीव ठेवली नाही, कोणाच्या उपकाराची जाणीव ठेवली नाही, तर जीवन हे एक ओजाड ओसाड वाळवंट आहे. म्हणून चांगलं जीवन जगावे, सुंदर जीवन जगावे, चांगल्या गुणाची सांगड घालावी, सुंदरतेने राहावे, चांगल्या रीतीने राहावे. चांगले राहिले तर जीवन चांगलं आहे, वाईट राहिले तर जीवन वाईट आहे. म्हणून चांगलं राहावे, सुंदर राहावे, मजेशीर राहावे. कारण केव्हा कोणतं संकट येईल काही सांगता येत नाही. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, जीवन मजेदार होण्यासाठी आपल्याला काम कष्ट करावे लागतील, चांगलं वागावे लागेल, चांगले राहावे लागेल, चांगले बोलावे लागेल, चांगलं वर्तन करावे लागेल, चांगला व्यवहार करावा लागेल, स्वावलंबी स्वाभिमानी बनावं लागेल, स्वतःचं काम स्वतः करावं लागेल, काम कष्ट करावे लागतील आणि येणाऱ्या अडचणी, संकटाचा, समस्याचा, दुःखाचा सामना करावा लागेल. तर आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, मजेदार होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.